तुमच्या माहितीनुसार नाशिक शहरातील रामकुंड परिसरात सध्या पूरस्थिती गंभीर झाली आहे. ही महत्त्वाची आणि ताजी माहिती आहे. नाशिक रामकुंड येथे पूरस्थिती गंभीर, नागरिकांना सतर्कतेचा इशारा. नाशिकमध्ये संततधार पावसामुळे गोदावरी नदीच्या पाण्याची पातळी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. दुतोंड्या मारुतीचा मापदंड. रामकुंडावरील पुराचा मापदंड मानला जाणारा दुतोंड्या मारुती आता गळ्यापर्यंत पाण्याखाली गेला आहे. धोक्याचा इशारा. जर पाऊस असाच चालू राहिला तर दुतोंड्या मारुती पूर्णपणे बुडेल आणि पाणी नारोशंकराच्या मंदिरातील घंटेला लागेल, जी अत्यंत धोक्याची परिस्थिती मानली जाते. प्रशासनाचे आवाहन. वाढलेली पूरस्थिती लक्षात घेता प्रशासनाने नदीकाठच्या सर्व नागरिकांना अत्यंत सतर्क राहण्याचा आणि सुरक्षित ठिकाणी जाण्याचा इशारा दिला आहे. विशेष सूचना: गोदावरीला पूर आल्यास नारोशंकराच्या घंटेला पाणी लागणे ही महापुराची गंभीर खूण मानली जाते. नागरिकांनी तातडीने आवश्यक ती खबरदारी घ्यावी. तुम्ही दिलेल्या माहितीनुसार रामकुंड परिसरामध्ये धोकादायक परिस्थिती निर्माण झाली आहे.